Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शासनाच्या कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीने पुणे विभागस्तरीय नमो महारोजगार मेळावा 2 मार्च 2024 रोजी बारामती येथे आयोजित करण्यात आला असून औद्योगिक आस्थापनांकडून रिक्त पदांची नोंदणी केली जाईल आणि त्या माध्यमातून अधिकाधिक युवकांना रोजगार मिळवून देता येईल, यासाठी सूक्ष्म नियोजन करा, अशा सूचना कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिल्या आहेत. विधान भवन पुणे येथे आयोजित महारोजगार मेळाव्याच्या आढावा बैठकीत दूरदृश्य प्रणालीद्वारे मंत्री श्री लोढा यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाल, कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार आदी उपस्थित होते. श्री लोढा म्हणाले, कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करताना सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नियोक्ते, कारखानदार, व्यापारी आणि सुशिक्षित बेरोजगार यांचे एकत्रित मेळावे घेण्यात येत आहेत. मेळावा यशस्वी होण्यासाठी नियोक्त्यांची मागणी आणि त्यानुसार कुशल मनुष्यबळ याचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी औद्योगिक संस्था, महाविद्यालय, रोजगार क्षेत्रात काम करण्यास त्या संस्था यांच्याशी संवाद साधावा. मेळाव्याचा जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगारांना उपयोग व्हावा यासाठी व्यक्तिमत्व विकास, विविध क्षेत्रातील संधी याबाबत तज्ज्ञांचे मार्गदर्शनही ठेवण्यात यावे, असे त्यांनी सांगितले. मंत्री श्री लोढा यांनी पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्हाधिकारी यांनी केलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, महारोजगार मेळाव्याची माहिती जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगारांना व्हावी यासाठी विविध माध्यमातून प्रसिद्धी करावी. स्थानिक औद्योगिक संघटनांशी संपर्क साधून रोजगार उपलब्ध होण्यासाठी पाठपुरावा करावा. जिल्ह्यातील मोठ्या उद्योग संस्थांना मेळाव्यात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात यावे. मेळाव्यात आलेल्या उमेदवारांना कोणतीही समस्या येणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश त्यांनी दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे म्हणाले, मेळाव्यात सुमारे 150 आस्थापना सहभागी होणार असून जागेचे नियोजन, नोंदणी व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि इतर आवश्यक सुविधा करण्यात येत आहेत. युवकांना अधिक रोजगार देणारे क्षेत्र निवडण्यात आले असून नियोक्त्यांशी संपर्क साधण्यात येत आहे. परिसरातील, जिल्ह्यातील उमेदवारांनाही या संधीचा लाभ व्हावा या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. बैठकीला विभागीय सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यात करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती दिली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.